नमस्कार, Uma's Kitchenमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज डाळ खिचडी ही रेसिपी पाहणार आहोत. तर लहान मुलेही खूप आवडीने खातील अशी ही रेसिपी आणि साधी सोपी, कुणालाही ही रेसिपी बघितल्यानंतर बनवूशी वाटेल. अगदी झटपट घरामध्ये अवेलेबल असलेल्या सामानपासून तुम्ही हे बनवू शकता. फार असे मसाल्यांची गरज या रेसिपीला लागत नाही. तर लहान मुलेही खूप आवडीने खातील. लहान मुलांचा आवडीचा पदार्थ म्हणजे हा भात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि ही रेसिपी कशी झाली ती कमेंटमध्ये सांगा. चला तर वेळ वाया न घालवता आपण या रेसिपीला स्टार्ट करूया. सर्वप्रथम कुकरमध्ये 2 वाट्या हे तांदूळ घेत आहे. मी येथे चांतारा हा तांदूळ घेतलेला आहे. तर हा तांदूळ तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर स्टोअरमधून तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकता. बासमती म्हणा, इंद्रायणी म्हणा किंवा साधा तांदूळ म्हणा, कोणताही तांदूळ घेतल्याने आपली खिचडी ही तितकीच चविष्ट लागेल, ह्यात काही बदल होणार नाही. तर ही रेसिपी तुम्ही फॉलो केला तर यामध्ये 1 वाटी मी तुरीची डाळ ही घेतलेली आहे. तुम्ही तुरीच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही कोणतीही डाळ वापरू शकता, म्हणजे मुगाची डाळ. तुरीची डाळ यामध्ये टाकून मी हे तांदूळ आणि डाळ हे स्वच्छ धुवून घेत आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यातील पाणी मी एका भांड्यामध्ये सर्व टाकते. आता त्यामध्ये मी 1 तांब्या पाणी टाकून घेतले. त्यामध्ये अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद हे मी चांगले मिक्स करून घेते. कुकरला झाकण लावून ते कुकर मी गॅसवर ठेवते. स्लो हीटवर आपल्याला कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. आता कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत, मी ते काढून घेते. आता तांदूळ आणि डाळ हे मस्तपैकी शिजलेले आहेत, ते मी आता साईडला ठेवते कुकर. आणि गॅसवर मी कढईमध्ये 2 चम्मच मी येथे तेल घेतलेलं आहे. तेल आपले छान गरम झाले तर त्यामध्ये मी अर्धा चम्मच मोहरी टाकून घेते आणि मोहरी ही छान तडतडली तर त्यामध्ये मी अर्धा चम्मच जिरे टाकते. जिरे ही छान फुलली तेलामध्ये तर त्यामध्ये मी 2 मिरच्या, खडा मसाला, 3 मोठे कांदे बारीक कट करून यामध्ये मी सर्व टाकले. ते आता मी छान असे परतून घेते. 2 मिनिट कांदा हे तेलामध्ये छान असे परतल्यानंतर त्यामध्ये मी 2 टोमॅटो हे बारीक कट करून यामध्ये मी टाकते. तेही आपल्याला कांदा आणि तेलामध्ये चांगले असे मिक्स करून घ्यायचं आहे.
कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी यामध्ये मी अर्धा चम्मच मीठ हे टाकून घेते. लक्षात असू द्या, डाळ आणि तांदूळ कुकरला लावताना मी अर्धा चम्मच मीठ हे टाकून घेतलेले, त्यामुळे चवीनुसार तुम्ही मीठ यामध्ये टाकावे. यामध्ये 1 चम्मच लाल तिखट यामध्ये मी टाकते व ते चांगलं मिक्स करून घेते. हे सर्व मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी कुकरला लावून घेतलेले डाळ आणि तांदूळ यामध्ये मी सर्व टाकून घेते व ते चांगले असे मिक्स करून घेते. हे कढई मी आता झाकून घेते व किमान 3 ते 4 मिनटं हे मंद आचेवर मी हे शिजून घेते. 3 ते 4 मिनटं झालेली आहे, त्याच्यावरचं झाकण मी काढते आणि तुम्ही पाहू शकता आपली डाळ खिचडी एकदम परफेक्ट झालेली आहे. त्यावरून कट करून फ्रेश कोथिंबीर यामध्ये मी टाकलेले आहे. ते कोथिंबीर खिचडीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर तुम्ही डाळ खिचडी पटकन बनवू शकता. आमच्या इथे आठवड्यातून 2-3 वेळा डाळ खिचडी हे मुलांना नक्कीच देतात आणि मुलेही ते आवडीने खातात. आता डाळ खिचडी आपली तयार करून झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. तर आजची ही रेसिपी डाळ खिचडी ही तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. Thank you.